मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेत कसंही करून प्रियाने अश्विनचा बहाणा करून सुभेदारांच्या घरात प्रवेश तर केलाय, पण नुसता प्रवेश करून काय फायदा? त्या माणसांच्या मनात तिला काही स्थान नाही हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. उद्याच्या भागामध्ये काय होतं मित्रांनो, अर्जुनने प्रतिमेच्या साडीचा ड्रेस बनवायला टाकला असतो आणि तो ड्रेस घेऊन तो सायलीकडे येतो आणि सायलीला तो ड्रेस दाखवतो. सायली एकदम खुश होते आणि तो तिला म्हणतो की तुला तुझ्या आईचा साडीचा ड्रेस बनवून हवा होता ना, तोच मिळाला तुला. आणि त्यावेळेस खाली आल्यानंतर मात्र तिथे रविराज आणि प्रतिमा येतात. प्रतिमा तिला बघून एकदम खुश होत म्हणते किती छान दिसतेस ग तू. आणि तिकडे रविराजसुद्धा एकदम भावूक होत म्हणतो, पुढचा जन्म असतो की नाही हे मला माहीत नाही सायली, पण जर असेल ना तर पुढच्या जन्मी तू आमच्याच पोटी जन्माला ये, असं म्हणत तो तिला एक मायेचा हात देतो. तिकडे मात्र प्रियाचा तिळपापड होत असतो आणि सायली सगळ्यांना म्हणते की, म्हणजे अर्जुनला म्हणते की माझ्या सुखाची सुरुवात तुमच्यापासून झाली आणि शेवटी तुमच्यापाशीच हो. म्हणजे मित्रांनो, आता या येणाऱ्या मागामध्ये, येणाऱ्या मालिकेमध्ये नक्की सायलीचं सुख आपल्याला बघायला मिळणार आहे. आत्तापर्यंत प्रियाने तिला नाना नाना प्रकारे त्रास द्यायचा प्रयत्न केला आहे, पण आता तिचेच आईवडील सायलीचे आईवडील म्हणून या मालिकेत येणार. मग जी धमाल येणार ना ती बघायला आपल्याला खूप मजा येईल. पण त्याकरता चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा आणि तुम्हाला काय वाटतं पुढे होईल कमेंटद्वारे जरूर कळवा. भेटूया पुढच्या भागात.